नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सायली अर्जुन सोबतच रविराज आणि प्रतिमा हे तिघेही आईस्क्रीम खायच्या निमित्ताने बाहेर भेटलेले असतात. तेव्हा मात्र आता इकडे प्रतिमा बोलू लागते की आपण योगायोगाने भेटलो आहोत, पण तुम्ही दोघांनी मात्र तुमचा सोबत वेळ घालवा, तुम्हाला दोघांना फार कमी वेळ भेटत असेल. तेव्हा मात्र आता सायली म्हणू लागते, नको, आपण सोबतच गप्पा मारत बसूया ना तिथे. तर तेव्हा प्रतिमा तिची समजूत काढते. ती म्हणते, लग्न झालेल्या नवीन जोडप्याने असेच क्षण एकमेकांसोबत घालवायचे असतात आणि म्हातारपणी त्याच्या आठवणी काढायच्या असतात. तेव्हा मात्र रविराज हसू लागतो आणि रविराज पुढे म्हणतो, हो, आणि आमच्यासारख्या आठवणी काढायच्या जशा आता आम्ही काढतो आहे. त्यानंतर मात्र आता तरीही सायली ऐकायला तयार नसते, परंतु प्रतिमा तिची समजूत काढते आणि मग त्यानंतर अर्जुनही तयार होतो आणि मग त्यानंतर आम्ही इथेच बसतो असं अर्जुन म्हणतो. तर तेव्हा रविराज म्हणतो, ठीक आहे, आम्ही आहोत इथे. आणि त्यानंतर दोघेही जण छान आईस्क्रीम खात आपला टाइम घालवत असतात. दुसरीकडे प्रतिमा म्हणते की प्रेम करणाऱ्यांना कितीही लांब ठेवलं तरी शेवटी ते एकत्र येतातच. आणि हे ऐकून मात्र रविराजही सायली अर्जुनकडे प्रेमाने बघत असतो आणि त्यांचे प्रेमाचे क्षण मात्र ते दोघेही आठवू लागतात. त्यानंतर मात्र आता त्या दोघांना बघून प्रतिमा आणि रविराज सुद्धा खुश होत असतात. दुसरीकडे सायली अर्जुन मात्र एकमेकांमध्ये आईस्क्रीम खाण्यात पूर्णपणे हरवून गेलेले असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लोकेशननुसार एका बिल्डिंगपर्यंत अर्जुन आणि चैतन्य पोहोचतात. तेव्हा ते एकमेकांशी बोलतात, या बिल्डिंगचं तर अजून काम सुद्धा झालेलं नाही, मग इथे कसं काय कोण राहत असेल आणि मेसेज करत असेल. तेवढ्यात एक व्यक्ती धावत पळत तिथे येतो आणि तो नेमका त्या दोघांना धक्का लागून खाली कोसळतो. त्याच्या हातातलं सामान पडतं आणि हरीशचं आयडेंटिटी कार्ड त्यांना मिळतं. त्यामुळे ते दोघेही जण त्याचा पाठलाग करतात आणि त्याला खूप मारतात. तेव्हा मात्र तो कबूल करतो की मी इथला वॉचमॅन आहे आणि मी हे सगळं करत होतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक.